नमस्कार मित्र, आता मी तुम्हाला हळद शिजवणी यंत्र दाखवत आहे. तर आपण बघू शकता, ही एक टाकी आहे लोखंडी, याच्यामध्ये हळद भरून घेतलेली आहे आणि आता हे आपल्याला टाकीचं झाकण पॅक करून दाखवतील. बरेच दिवस झाले व्हिडिओ टाकणं शक्य नाही झालं, कारण शेतात हळदीची काढणी चालू होती आणि बॉईल करणं हळद चालू होती. त्या कारणास्तव थोडा व्हिडिओ लेट झाला, त्याबद्दल मला क्षमा करा. तर आपण बघू शकता, ही एक ऑलरेडी पहिली टाकी लावलेली आहे. या कुकरमध्ये, हे कुकर आहे हळद शिजवण्याचं, याच्यामध्ये पाणी भरलेलं असतं. आणि आता ही टाकी जी पहिली लावलेली आहे, याच्या खालून अशी वाफ निघलेली आहे, तुम्ही बघू शकता पाण्याची. आता ही टाकी शिजलेली आहे, असं खालून वाफ या टाकीच्या निघाली की ही टाकी समजा बॉईल झालेली आहे पूर्णतः. तर मी तुम्हाला तेही दाखवतो की ही हळद शिजल्याच्या नंतर कशी दिसते. असं यंत्र जर तुमच्या जवळपास कुठं असेल तर त्यांनाच हळद बॉईल करा, कारण पहिले जुने लोक कढईमध्ये हळद उकडायचं आहे, पण त्यामुळं काय व्हायचं की ती हळदीची क्वालिटी जास्त वेळ टाकीमध्ये राहिल्यामुळं थोडी कडक व्हायची आणि त्यामुळं मार्केटचा रेटही कमी मिळायचा आणि ते वजन कमी व्हायचं हळदीचं. त्यामुळं कुकर असेल तर कुकरच्या साहाय्यानं तुम्ही हळद शिजवून घ्या. त्यामुळं तुमची हळद तर एक तर कमी घटेल आणि वजन जास्त देईल, त्यामुळं मार्केटमध्ये तुम्हाला चांगला दर मिळेल. आणि चांगल्या प्रकारे शिजवली तर त्यामुळे मार्केटमध्ये ती तोडीला चांगली मिळेल आणि वजनालाही जास्त येईल. मी तुम्हाला दाखवतो की आता ही हळद शिजलेली आहे. शिजल्याच्या नंतर ही कशी दिसते. मोडेल. गरम आहे हा. तर बघून घे मित्र हो, एकदम छान अशी ही हळद शिजलेली आहे. वाफाही बघू शकता आपण याच्यामधून.
ही 2 दिवसा अगोदर हळद शिजवली होती, ती हळद आपण आता वाळू घातलेली आहे. आणि हे ढीग आपल्याला लगेच पांगलवायचे नाहीत, तर हे ढीग थोडे थंड झाले, एक दिवस समजा कमसे कम 1 ते 2 दिवस झाल्याच्या नंतर हे आपल्याला समान असे वाळू घालायचे आहेत. तर पुढच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जरूर दाखवेन की किती थर लांबी म्हणजे जाडी. बरेच जण म्हणतात की जाड हळद वाळू घातल्याने हळद कमी घटते, तर तसं काय नाही मित्र हो, हे योग्य मनवायचे धंदे आहेत. त्यामुळे मी योग्य प्रकारे हळद कशी वाळू घालतात हे नंबर समोर तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवीन. आणि अशा प्रकारे तुम्ही हळद शिजवून घ्या. आणि काय जे समस्या असेल हळद पिकाबद्दल असेल किंवा इतर पिकाबद्दल असेल ती मला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा, जेणेकरून समोरचा व्हिडिओ मी तुमच्यासमोर लवकरात लवकर घेऊन येईल. धन्यवाद.